20 एप्रिलमध्ये प्रेस मीडिया लाईव्हचा राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा सांगली येथे संपन्न होणार. पुणे येथील आघाडीची वृत्तसंस्था प्रेस मीडिया लाईव्हचा राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा सांगली येथे आयोजित करण्यात आला आहे. सदरचा पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रम 20 एप्रिल रोजी दुपारी 12 ते 3 या वेळेत संपन्न होणार आहे. यावेळी संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक येथील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांची निवड करून त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत माननीय ॲडव्होकेट अय्यूब शेख, माजी नगरसेवक व ज्येष्ठ संचालक, मुस्लिम cooperative bank, Pune. Media partner S news संपादक माननीय श्री संदीप अडसूळ, कुरुंदवाड प्रहार न्यूज संपादक माननीय विकास गायकवाड, इचलकरंजी, औरंगाबाद युवा संपादक अब्दुल कयूम, अब्दुल रशीद, औरंगाबाद हे सर्व मीडिया पार्टनर असून सदर कार्यक्रमाचे स्थळ नंतर कळविण्यात येईल, असे कार्यक्रमाचे आयोजक पुणे न्यूज एक्सप्रेस प्रेस मीडिया लाईव्हचे संपादक मेहबूब सर्जेर खान यांनी प्रसिद्ध पत्रकाद्वारे दिले आहे.